एक आदर्श शिक, गट शिक्षण अधिकारी यांच्या समर्थनासाठी या ठिकाणी जमलेत भू जर एक गट शिक्षणाधिकारी या तालुक्याच्या आदिवासी भाग असेल सगळे खेडोपाडी असेल या तालुक्यामध्ये जवळपास ऐंशी शिक्षक कमी असताना हे सगळं हा शाळे शिक्ष, शिक्षकांची एवढी कमतरता असताना सुद्धा व्यवस्थित सगळं चालू आहे तर शाळेंचे काही निकाल असतील गुणवत्ता असेल याच्यामध्ये भर देणारा माणूस असेल आणि महत्त्वाचं म्हणजे या सगळ्या याच्यामध्ये एक कोणत्याही जाती धर्माचा अधिकारी असू द्या पण त्याचं काम ह्या तालुक्याने पाहिलेलं आहे आणि एकही असं आंदोलन झालेलं नाही आहे का खताळसाहेब हे या तालुक्यामध्ये निक निकृष्ट काम करीत आहे व वेळ काढून पण करण्याचं का, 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 काम करत असेल पण काही या ठिकाणी काही लोक विनाकारण त्यांना बदनामी बदनामी करून त्यांना या ठिकाणावरून म्हणजे काढण्यासाठी प्रयत्न करीत आहे मी माझ्या माझ्या वतीने एक एकच सांगतो का या आम्ही सर्वद च्या एक दहा पंधरा दिवसापासून आम्ही पहिल्यांदा चौकशी केली का त्या चौकशीमध्ये हा अधिकारी कोणच्याकडून हे एक रु एक रुपया घेत नाही महत्त्वाचा म्हणजे हा, हा हरिभक्त पारायण असलेले व्य व्यक्ती आहे आणि ह्या व्यक्तीला फक्त आपल्या या तालुक्यामध्ये शिक्षणाला शिक्षणाचा स्तर कसा वाढेल याच्यावरती भर देणार देण्यासाठी ते काही ज्या शाळेवस्तीवरती एखाद्या यांनी मागणी केली असेल तर शिक्षक तिथं देऊन त्या मुलांचं शिक्षण कसं त्या मिळेल यास याचा विचार करणारा हा अधिकारी आहे आणि या अधिकाऱ्याला विनाकारण ब ब बदनाम करण्याचं काम या या तालुक्यामध्ये काही लोकं करीत आहे या हे जर योग्य वेळेस जर थांबलं नाही तर आम्ही सर्वजण या तालुक्यातले सर्व पालक असेल श मुलं असेल आम्ही शाळा बंद करून या अधिकाऱ्याबरोबर उभं राहू वरिष्ठांनीसुद्धा या आम्हाला अशी माहिती कळाली का या शिक्षकाला इथून बदला ब, ब, ब बदलण्यासाठी मुंबईवरून फोन येतात अधिकाऱ्यांना वेटीस धरण्याचं काम या ठिकाणी चालू आहे म्हणजे ठराविक लोकांनी या ठिकाणी मा, या ल माणसाला या पदावरून का का षडयंत्र रचलं आहे याचा सरासा हे करून वरिष्ठ अधिकाऱ्यांनीसुद्धा योग्य ती भूमिका आपली बजावी आणि या अधिकाऱ्याला सा, या ठिकाणी काम करण्याची संधी द्यावी जर त्यांची या ब काही बिदली जर करण्याचा विचार त्यांनी जर केला तर हा तालुका पूर्णपणे रस्त्या उतरल्याशिवाय राहणार नाही आणि या तालुक्यातील एकही शाळा आम्ही चालू देणार नाही आज एवढंच या आज या ठिकाणी आज आम्ही या पत्रकार परिषदेतून आज व्यक्त करतो आणि ज्या अधिकाऱ्यांनी जो घाट घातला आहे का ह्या अधिकाऱ्याला या ठिकाणाहून बदली करायचं दुसरा अधिकारी आणायचं तर दुसरा अधिकारी या ठिकाणी आम्ही येऊन देणार नाही आणि कोणत्याही प्रकारच्या शाळा चालून देणार नाही याची ख स जर असं काही झालं तर याची सर्वस्वी जबाबदारी ज्या अधिकाऱ्यांनी यांची बदली केली त्यांच्यावर हो राहील